नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच द्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी पूर्वा निखिल धारप एका कथेचं अभिवाचन करतेय. श्री प्रसाद कृष्णराव नातू लिखित एक रहस्य कथा, सुनयना. संजनाचं नुकतंच लग्न झालं. दोघेही हनीमून आटोपून संजना आणि तिचा नवरा कॅप्टन संजीव नागपूरला परतले होते. आता ती महूला मध्य प्रदेशात जाणार होती संजीव सोबत. सध्याचं त्याचं पोस्टिंग तिकडे होतं. संजीवनी घराचं दार उघडलं. एकदम शांतता होती. घर कसलं मोठा बंगलाच तो. संजनाच्या मनात आलं, बापरे, एवढ्या मोठ्या घरात दोघांनीच राहायचं. पण तसं न दाखवता ती सहजच म्हणाली, अरे वा, इतकं मोठं घर फक्त आपल्या दोघांसाठी, मज्जा आहे की. दोघंही आत आले. बाजूलाच बूट चपलांचं कपाट होतं. खूप सारे बूट होते त्यात. अरे, घरात राहणारा तू एकटाच, मग इतके सारे बूट कशाला? संजना म्हणाली. अगं लागतातच, कळेल तुला. मिलिटरीचा थाट वेगळा असतो, पण मेहनतही खूप असते. मुख्य म्हणजे प्रसंगी जीवावर उदारही व्हावं लागतं बरं का मॅडम? हो हो, खरंय रे. तुझं स्थळ पाहण्याच्या आधी घरी खूप चर्चा झाली होती. मिलिटरीतला नवरा, बाई ग कसं होणार, असं बोलणं चाललं होतं. बोलत बोलत ते हॉलमध्ये आले. खूप मोठा हॉल होता. त्यात जुनं लाकडी फर्निचर, बुकशेल्फ, मोठं कपाट, जुन्या पद्धतीचा लाकडी सोफा, मध्ये काचेचा टीपॉय, एक लाकडी उंच स्टूलवर ठेवलेली जुनी मूर्ती, दुसरी एक फ्रेम लावलेली मूर्ती, रवी वर्मा अशी सही होती त्यावर. वर मंगलोरी पद्धतीची कौलं होती. दारावर झिरमिरीत पडदे होते, हलक्याशा क्रीम कलरचे. काय मॅडम, आवडलं का घर? हो, छानच की. पण उद्यापासून तुझी ड्युटी ना, मग एवढ्या मोठ्या घरात मी एकटीने राहायचं? असं म्हणत संजना एकदम संजीवला बिलगली. इतक्यात रामेश्वर आला. संजना, हा रामेश्वर तुझ्या सोबत असेल. काही हवं नको, सगळं बघेल. अगदी बिनधास्त सांग त्याला काही हवं असेल तर. नमस्ते मॅडम, रामेश्वर म्हणाला. कुछ लाना है क्या साहब? सब्जी वगैरह लाना है तो बोलिए. नको नको, आज अभी कुछ नहीं, नाश्ता मिलता है तो जरूर लाना. कुछ बनाओ क्या? रामेश्वर म्हणाला. नहीं नहीं, आज नहीं, कल से बनाओ. इतक्यात संजना म्हणाली, अरे आपल्या आईबाबांना फोन करून कळवूया आपण पोचल्याचं. ते काम झालं. खूप दगदग झाल्यामुळे दोघांनी दुपारी छान आराम केला. संध्याकाळी महूच्या बाजारात चक्कर मारून आले. रात्री बराच वेळ फिरून नऊला परत आणि बेडरूममध्ये शिरले. रात्र झाली तशी संजीवला झोप लागली, पण संजना बराच वेळ जागी होती. अचानक उचकी लागल्यानं ती पाणी पिण्यासाठी किचनमध्ये गेली. तेवढ्यात काहीतरी पडल्याचा आवाज झाला. तिनं बघितलं तर एक काळी मांजर म्याव म्याव करत दुसऱ्या खोलीत निघून गेली. संजना तिच्या मागे हॉलमध्ये आली.
बारीक दिवे लावले असल्याने काही गोष्टी भयाण वाटत होत्या. इतक्यात घरासमोरून एक वाहन गेलं. त्याचाही प्रकाश हॉलभर फिरला. मगा बघितलेली लाकडाची मूर्ती थोडी थोडी पुढे सरकती असं तिला वाटलं आणि संजीव असं म्हणत ती जोरात ओरडली. सगळीकडे शांतता असल्यानं संजीवच्या कानावर तिची किंकाळी गेली. संजू, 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 कुठे आहेस ग तू असं म्हणत धावतच तो तिच्याजवळ गेला. संजनाच्या हृदयाची धडधड खूपच वाढली होती. संजीव, ती मूर्तीनं आता चालत चालत पुढे सरकत होती रे. अरे अरे, शांत शांत हो आधी, बेडरूम मध्ये चल बघू. संजीवनी तिला आत आणलं. ती थोडी शांत झाली, पण संजीवला तिची काळजी वाटू लागली. पहिल्याच दिवशी असं झाल्यानं तोही जरा धास्तावला. अगं पण तू आत्ता कशाला तिकडे गेली होतीस? अरे पाणी आणायला. तेवढ्यात काहीतरी पडल्याचा आवाज आला म्हणून पाहायला गेले तर ती काळी मांजर होती. तिच्या मागे मागे गेले तर हे असं दिसलं. मग त्याच्या लक्षात आलं की आपण कशाला उगाच काहीतरी तिला विचारलं. सावरत सावरत तो म्हणाला, अगं बाजूच्या घरात यायची ती मांजर, पण मी एकटाच, नेहमी घर बंद, त्यामुळे आपल्या घरात कधी आली नसेल आणि मीही कधी पाहिली नसेल. मी खोटं कशाला बोलू तुझ्याशी, संजीव म्हणाला. बरं बरं चल झोप बरं आता. संजना म्हणाली, मला वाटतंय कोणीतरी आपल्यावर वॉच ठेवून आहे. <laughs> तुझं आपलं काहीतरीच. अगं मी सैन्यात आहे, सीआयडी मध्ये नाही काही. एकमेकांची गंमत करता करता दोघंही झोपले. सकाळी उठून संजीव जॉगिंगला गेला. रामेश्वर येईपर्यंत संजना लोळतच पडली. बेल वाजली तशी दार उघडायला उठली. नमस्ते मेमशाब. रामेश्वर आला होता ब्रेकफास्ट घेऊनच. Bread, omelette, sauce, jam. अरे ब्रेकफास्ट भी लाए, कितना पैसा देना है? नहीं नहीं मैडम जी, पैसा नहीं, ये तो फ्री मिलता है, रामेश्वर म्हणाला. आप बिहारी है क्या? संजना ने विचारलं. आपने कैसे पहचाना? आप जिस तरह की भाषा बोलते हैं वैसे हमारे बाजू के शर्मा जी जो पटना से थे वो भी इसी तरह से बोलते थे. हाँ ठीक है ठीक है, आप भी बहुत अच्छी हिंदी बोल लेती है, रामेश्वर म्हणाला. हाँ हाँ, नागपूर से हूं ना इसलिए. काळी मांजर मात्र तिच्या मनातून गेली नव्हती. तिने तिला सगळीकडे शोधलं. इतक्यात बेल वाजली. रामेश्वरनी दरवाजा उघडला. संजीव आला होता. काय म्हणते डार्लिंग, कसा गेला तुझा वेळ? अरे रामेश्वर येईपर्यंत तर झोपलेच होते, नंतर त्यांच्याशी बोलण्यात वेळ गेला. आता तू आलास. हम्म, गुड, म्हणजे छान गेला ना वेळ. चल आता मला निघायचंय हा ऑफिसला.
थोड्याच वेळात संजीव निघून गेला. पाठोपाठ रामेश्वरही गेला. संजना सगळं आवरून बसली आणि टीव्ही लावला. वह कौन थी सिनेमा चालू होता. तिला असे चित्रपट खूप आवडायचे. इतक्यात पुन्हा म्याव म्याव आवाज आला तर समोरून काळी मांजर धावत गेली आणि ती एकदम सावध झाली. मांजर कोठीघरात शिरली. तिथे काही सामान नव्हतं, लपायलाही जागा नव्हती, तरी ती तिला दिसली नाही. संजना घाबरली आणि बेडरूममध्ये चुपचाप जाऊन पडली. पुन्हा तिला जाग आली ती डोरबेलच्या आवाजानं. रामेश्वर आला होता. सर जी थोड़ी देर में आएंगे, ऑफिस से निकले ही है. शाम को क्या बनाना है? रामेश्वर साहब आएंगे तो उन्हें ही पूछ लेते हैं. इतक्यात संजीव आला. तो येताच संजना काळ्या मांजरीविषयी बोलू लागली. रामेश्वर म्हणाला, त्यांनी तर अशी काळी मांजर कधीच पाहिली नव्हती. हा विषय वाढू नये म्हणून संजीव रामेश्वरला म्हणाला, अरे भाई कोई मुझे पाणी वाणी तो पिलाओ. हा सॉरी सॉरी साहब, असं म्हणत रामेश्वर पाणी आणायला पळाला. दुसऱ्या दिवशी सकाळी बेल वाजली. आत्ता कोण असणार असं म्हणून संजना बाहेर आली. काचेतून पाहिलं तर पंचवीस तीस वर्षाची एक खूप सुंदर मुलगी होती. संजनाने दरवाजा उघडला आणि विचारलं, कौन चाहिए? नमस्ते संजना मेम साहब, ती मुलगी म्हणाली. हाँ, आपको कैसे पता मेरा नाम? कल शाम को बाजार में सरजी आपको पुकार रहे थे, संजना संजना. और जिसे काम की जरूरत होती है ना, उसे खबर बात रखनी ही होती है. ती मुलगी म्हणाली. पंजाबी हो क्या? संजनाने विचारलं. कैसे पहचाना? ती मुलगी म्हणाली, रखणी रखणी कहा ना, इसलिए पहचाना. आपके यहाँ बर्तन मांजने का काम मिल सकता है? कितना पैसा लेती हो बर्तन मांजने का? आता है तुम्हें बर्तन मांजना? हाँ हाँ कर लूंगी. मुझे लगा शायद आपको जरूरत होगी, इसलिए पूछने के लिए आई. अरे बर्तन मांजने का वगैरह काम तो रामेश्वर देख लेंगे, तुम्हें और कुछ आता है? हाँ हाँ बहुत कुछ आता है. गाना सीखा है, पेंटिंग आती है, बुनाई कढ़ाई, आपको जो भी सीखना है हम सिखाएंगे. कितना पैसा लोगी? जो भी ठीक लगता है दे दीजिए मैडम जी, कल से आऊंगी. लेकिन हमारी एक शर्त है, किसी मर्द के सामने नहीं आऊंगी. कोई बात नहीं, सर तो घर पर नहीं रहते और रामेश्वर तो आते जाते रहते हैं. संजनाने तिच्याकडून पेंटिंग शिकायचं ठरवलं आणि संध्याकाळी सगळं सामान घेऊन आली. आता ती खुश होती. दिवसभर तिच्यासोबत कोणीतरी राहणार होतं. सकाळी रामेश्वर आणि संजीव निघून गेल्यानंतर सुनैना आली. इतक्यात पाठीमागच्या अंगणात काहीतरी धपकन पडल्याचा आवाज आला. संजना मागे धावून बघते तर छतावरती धाड धाड आवाज येत होता. दिसत मात्र काहीच नव्हतं. ती घाबरली. इतक्यात रामेश्वर आला. क्या हुआ मेम साहब, क्या हुआ? अरे अभी अभी पीछे आंगन में कुछ जोर से आवाज आ रही थी. हाँ हाँ अच्छा अच्छा, आज कुछ बंदर दिखाई दिए थे कॉलोनी में, वही आए होंगे, छोड़ दीजिए.
मध्यंतरी काही महिने व्यवस्थित गेले. एक दिवस संजीव घरी आला आणि संजना म्हणाली, मला नाही रे बरं वाटत आहे, मळमळतंय. असं म्हणता म्हणताच तिला प्रचंड उलटी झाली आणि खूप घाबरल्यासारखं झालं. संजीवनी तिला ताबडतोब मिलिटरी हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी तपासलं आणि आनंदाने म्हणाले, सर खुशखबरी है, आप तो बाप बनने वाले है. संजीवचा आनंद गगनात मावेना. संजना बाहेर येताच त्याने तिचे हात आपल्या हातात घेतले आणि तिला म्हणाला, अभिनंदन संजू, चला घरी, आता तर सेलिब्रेशन पाहिजेच. नहीं सर जी, थोड़ा सा संभाल के रहना होगा, इनकी तबीयत थोड़ी सी नाजुक लग रही है. त्यांचा हा आनंद जास्त दिवस टिकला नाही, कारण दीड महिन्यातच संजनाचं अबॉर्शन झालं. परंतु काही दिवसांनी पुन्हा त्यांच्या आयुष्यात ही आनंदाची बातमी आली. यावेळेस सुनैना तिला म्हणाली, डरना नहीं मैडम जी, हम आपका ख्याल रखेंगे, आप जरा काम कम कीजिएगा. खरोखरच ती तिची खूप काळजी घेत होती. त्याच वेळेस संजीवचं प्रमोशन झालं आणि त्यांनी सगळ्यांना पार्टी द्यायचं ठरवलं. संजनानं सगळं काही घरीच करूया आणि मराठी पद्धतीचं जेवण देऊ असं ठरवलं. सुनैना मदत करू शकते आता मला, माझ्यासोबत राहून चांगलं मराठी जेवण बनवायला शिकली आहे ती. खरं तर संजीव याला तयार नव्हता, पण तिच्या हट्टापुढे त्याचं काहीच चाललं नाही. पार्टीचा दिवस आला. संजनाला जरा बरं वाटत नव्हतं. संजीवनी गाडी आणि ड्रायव्हर पाठवून संजनाला घरून बोलावून घेतलं आणि हॉस्पिटलला गेला. काही काम निघालं म्हणून रामेश्वर इतक्यात घरी आला. स्वयंपाकघरातून कसला आवाज येतोय म्हणून त्यांनी आत डोकावून पाहिलं तर कोणीच नसूनही आवाज का येत आहेत? तो घाबरला. काय चाललंय? बाप रे! स्वतःला त्यांनी एक दोन चिमटे काढून बघितले, पण त्यानं जे पाहिलं ते खरं होतं. तो घाबरला आणि धावत धावतच पार्टीच्या ठिकाणी गेला. संजीवच्या मागे मागे करत त्यांना म्हणू लागला, सर आपसे कुछ कहना है, सर आपसे कुछ कहना है, प्लीज सर जी. पण आधीच उशीर झाल्यामुळे संजीव त्याला टाळत होता. शेवटी म्हणाला, रामेश्वर, पार्टी खतम होने के बाद जरूर बात करेंगे. पार्टी खूप छान झाली. सगळ्यांनी जेवणाची तारीफ केली. नंतर मात्र रामेश्वरनी संजीवला एकटं गाठलंच आणि तो त्याला सांगू लागला, सर जी हम घर गए थे, किचन में कोई भी नहीं था, लेकिन सारे बर्तन इधर से उधर हो रहे थे, रसोई बनाने की आवाज आ रही थी, पकाने की खुशबू भी. सुरुवातीला संजीवचा विश्वासच बसला नाही, पण नंतर शांतपणे विचार केल्यावर त्याच्या मनात आलं, संजना घरी नव्हती, रामेश्वर घरी नव्हता, मग एवढ्या पंचवीस ते तीस लोकांचा स्वयंपाक एकट्या सुनैनानी केलाच कसा? संजीव घाबरून गेला. त्याला दरदरून घाम फुटला. म्हणजे इतके दिवस संजनाला आपण एका भूताच्या हवाली केलं होतं की काय?
पण संजना तर सुनैना प्रत्यक्ष दिसत नाही असं कधीच म्हणाली नाही. ती तर सांगत होती की ती खूप सुंदर आहे. मग त्याला हे कोडं काय आहे ते उलगडे ना. अलगदच त्यांनी संजनाला विचारलं, तू सुनैनाला पाहिलंयस ना? संजनाला कळे ना हा काय प्रश्न आहे, म्हणजे काय? अरे ती रोज घरी येते, माझ्याशी बोलते, मला शिकवते, मला मदत करते. मग संजीवनी रामेश्वरला जे काही दिसलं ते तिला सांगितलं. त्यावर संजनाचा विश्वासच बसेना. तो म्हणाला, तुझ्या लक्षात येत आहे का, पंचवीस तीस माणसांचं जेवण इतक्या कमी वेळात कसं काय बनवलं गेलं? तेव्हा मात्र ती घाबरली. संजनाला सहावा महिना चालू होता. आता काहीतरी करायला हवं. संजीव पुरता धास्तावला होता. कोण आहे ही सुनैना? शोधायलाच हवं. त्यानं आजूबाजूच्या भागात शोध सुरू केला. इतरत्र येणाऱ्या कामवाल्यांना रामेश्वरनी घरी बोलवून त्यांची ओळख परेड केली. कुणाची ओळख पटेना. संजीव अधिकच चिंतेत पडला. सुनैना नावाचं तिथे कोणीच नव्हतं. रस रजिस्टर केलेलं नावही कुठे नव्हतं. लहानपणी त्याची आई म्हणायची ते त्याला आठवलं. घरातली भूत पिशाच घालवायचे असतील तर घरात प्रभू रामचंद्रांचा फोटो हवा. अखेर ते दोघंही तो फोटो आणण्यासाठी गावात गेले. त्यांना कोणीतरी सांगितलं, इथे एक न्यू आर्ट स्टुडिओ आहे, त्याचे मालक स्वतः चित्रकार आहेत, ते खूप सुंदर चित्र काढतात. दोघेही तिथे पोहोचले. त्यांनी रामाचा एक फोटोही सिलेक्ट केला आणि बाजूचा फोटो बघून संजना जोरात म्हणाली, अहो हा बघा, हा तर सुनैनाचा फोटो. या घरी येते ती हीच मुलगी, तिचाच आहे हा फोटो. अगं काहीतरी काय सांगतेस, ती कशी असेल, तिचा फोटो इथे कसा असेल? त्यांनी दुकानदाराला विचारलं. दुकानदार म्हणाला की खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तुम्ही राहता त्या क्वार्टरमध्ये एक कॅप्टन राहत असत, कॅप्टन शर्मा. त्यांची मुलगी सुदर्शना खूप सुंदर होती. शर्मांना जेव्हा कळलं की मी छान पेंटिंग बनवतो तेव्हा त्यांनी मला बोलवलं आणि आपल्या लेकीचा फोटो बनवून घेतला. मलाही तो आवडला म्हणून मीही माझ्याकडे एक ठेवला. तोच हा फोटो. इतकी सुंदर मुलगी, पण तिची कहाणी मात्र अगदी करुण. बाळंतपणासाठी घरी आली होती, पण काही कारणामुळे दीड महिन्यातच तिचं अबॉर्शन झालं. तो धक्का सहन न होऊन की काय, पण ती गेली. त्यानंतर त्या घरात कुठलीही मुलगी मुलाला जन्मच देऊ शकली नाही. आपण का विचारताय सर? संजीव काहीच बोलला नाही. ते घरी परतले. अतिशय घाबरलेले होते. संजीवनी संजनाला नागपूरला पाठवायचं ठरवलं. त्याप्रमाणे रिझर्वेशन करून नागपूरला जायच्या आधी एक दिवस सुनैना घरी आली होती. संजना चांगलीच घाबरली, पण सुनैना तिला म्हणाली, मॅडमजी पिछले पांच छह महीने से हम साथ है, आपको मुझसे कोई भी तकलीफ हुई है? मुझे आने दो घर में, मैं कुछ कहना चाहती हूँ आपसे. संजनाने घाबरतच तिला आत घेतलं. दोघींमध्ये काहीतरी बोलणं झालं. संजनाला शुभेच्छा देऊन ती निघून गेली. आता संजीव एकटाच असल्याने सुनैना येण्याचा प्रश्नच नव्हता.
रोज सकाळी संजना संजूला फोन करीत असे. रामेश्वरशी बोलून त्याला काय खायला हवं नको त्याची यादी देत असे. उरलेले तीन महिने सरले. एक दिवस सकाळी दहाच्या सुमारास संजूला नागपूरहून फोन आला. संजनाला मुलगी झाली होती. रात्रीच्या केरला एक्सप्रेसनी तो नागपूरला निघाला. पहाटे पहाटे संजूला स्वप्न पडलं. त्याच्या स्वप्नात आली होती सुनैना. सरजी, भले ही मैं अच्छे इरादे से आपके घर नहीं आई थी, मगर आपकी बीवी की मासूमियत देखकर मैं प्रभावित हुई और मैंने उसे मदद की, जिससे वो इस काबिल बन सके कि वह एक बच्चे की मां बन सके. मैंने उसका कुछ बुरा नहीं किया. आप उसे फिर महू ले आएंगे ना? मैं उसे बिलकुल नहीं मिलूंगी. संजीवचं स्वप्न उघडलं तर नागपूर आलेलं होतं. तो गाडीतून उतरला. हॉस्पिटलमध्ये पोहोचला. मुलगी झोपली होती. त्यानं सहजच बाळाच्या चेहऱ्यावरून पांघरून बाजूला केलं आणि काय काय आश्चर्य, बाळाचा चेहरा सुनैनाच्या चेहऱ्याशी अगदी मिळता जुळता होता. संजीवनी संजनाला विचारलं, बाळाचं नाव काय ठेवायचं? आणि दोघंही एकदमच म्हणाले, सुनैना. धन्यवाद.